पारंपरिक शेतीला दूध व्यवसायाची जोड कशी द्यायची, पशुपालन, स्वयंरोजगार कसा मिळवायचा, आर्थिकदृष्ट्या शेतीतील संधी अशा अनेक विषयांचे आकर्षण यंदाच्या नाशिक जिल्ह्यात भरलेल्या कृषी प्रदर्शनाचे आहे. 24 ते 28 जानेवारी या 5 दिवसांच्या कालावधीत नाशिक जिल्हावासियांना हे प्रदर्शन बघायला मिळणार आहे. लाखो शेतकरी, सेवेकरी, भाविक, विद्यार्थी, कृषी अभ्यासक, संशोधक, व्यापारी, संस्था, लहान मोठे उद्योजक हे वर्षभर या महोत्सवाची वाट पाहत असतात. आपला भारत देश हा कृषीप्रधान म्हणून ओळखला जातो आणि म्हणूनच शेतकरी हा नेहमी पुढे असला पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे या उद्देशाने कृषी महोत्सव भरवण्यात आला असून विविध प्रकारचे बी बियाणे, सेंद्रिय खते यांसह कृषी क्षेत्रातील तंत्रज्ञान या ठिकाणी बघायला मिळत असून नाशिककरांनी एकदा आवर्जून या ठिकाणी भेट देण्याचं आवाहन करण्यात आले. दरम्यान या शिबिरात आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या आरोग्य तपासणीचाही लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातून, परराज्यातून आलेल्या नागरिकांनी तसेच शेतकऱ्यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
Hi, nice to meet you. My name is Oksana. I'm a purchasing manager for a Russian company. So I have known about this exhibition, agricultural exhibition, and I wanted to visit it for some time because in Russia now many companies are exploring Indian market for doing exports to Russia. So this fair is very nice and interesting, and all visitors, very nice people. But I need more information in English. <laughs> It's all in local language. So I hope next time you will provide some more information in English. So it would be nice, because I think this is very useful for many people, even for foreigners, for foreign companies. I think they can visit and get some fruitful information and yeah. Definitely we will take part next year, and I also suggest some people for doing business also to take part, because this is really interesting, and I got new information about new products even that they were not known before. So now I have some information, and thank you so much.
Also coming next year.
<laughs> Yeah, next year. Yeah, thank you for such a warm hospitality. I'm really grateful for this, and Good luck to you. <laughs>
नमस्कार, मैं गोपाल सुतरिया, श्री स्वामी समर्थ। मुझे यहाँ पे मौका मिला किसानों के बीच में आने का। 7 दिन में ही यूरिया, डीएपी, पेस्टिसाइड कैसे बंद हो सकता है, गौ कृपा अमृतम कल्चर से खेती जो निशुल्क हम बांटते हैं, तो बिल्कुल जिन किसानों को इसका लाभ लेना है यहाँ संपर्क करे तो बहुत ही अच्छी, केमिकल से तक रुकना नहीं है। जैसे 35 टन गन्ना है वो हमने 110 टन पर एकड़ पहुंचाया है, तो वो कैसे हम लोग हमारी खेती को गुणवत्ता, क्वालिटी, क्वांटिटी पहुंचा सकते हैं और कम खर्चे में गाय भी पलेगी, किसान भी स्वाभिमान से खड़ा होगा। तो गाय आधारित खेती के लिए कभी भी किसी को प्रशिक्षण लेना है, बिल्कुल पूरी प्रक्रिया निशुल्क है। मैं धन्यवाद कहूंगा आप सभी को कि आपने मुझे मौका दिया आपके बीच में।
और वो दूध के बारे में बताओ।
देखिए, बहुत सारी बातें हैं, हमारे आसपास ही समाधान है। हम सोने को पीतल बना के खाते हैं, ऐसी स्थिति हो गई अभी देश में। तो गाय आधारित हम कैसे खेती करेंगे तो केमिकल से मुक्त करके मुनाफा होगा। ऐसा ही हमारे स्वास्थ्य के विषय में है, बिना कारण हम खर्चा करते रहते हैं। दूध को सही खाने का तरीका कोई जानता ही नहीं है, तो तंदुरुस्त गाय का कच्चा दूध खाना दुनिया का श्रेष्ठ चीज होता है। तो ग्वाले देखो, पूरे गुजरात और राजस्थान के ग्वाले कच्चा दूध खाते हैं, उनका स्वास्थ्य देखिए, 100 साल में भी वो अच्छे से गाय दोहन करना, काम करना, उन्होंने कभी ड्राई फ्रूट स्वप्न में भी नहीं आता है, फ्रूट्स नहीं आता है, उनको कहाँ से माइक्रो न्यूट्रिशन मिला? तो दूध को जैसे ही गर्म करेंगे विटामिन B12 zero हो जाता है, बहुत सारे कंपाउंड लैप्स हो जाते हैं, एंजाइम्स चले जाते हैं। से अगर सही ढंग से दूध खाया तो विटामिन B12 vegetarian लोगों को 2-3 महीने में अच्छे से आपूर्ति होना शुरू हो जाती है, बहुत ऊर्जा भी बढ़ना शुरू हो जाती है, बट पाच्य स्वरूप में होना चाहिए। तो दूध का पाचन कैसे करना, थोड़ी सौंठ बोट डाल के ले सकते, थोड़ी हरड़ा खा सकते, उसके बाद में आपका पाचन भी ठीक रहेगा। दूध घी अच्छे से खाइए, स्वाभिमान से खड़े होइए और आपके आजू बाजू से समाधान करना है। जैसे शेवगा है तो शेवगा के पत्ते गाय को भी खिलाइए और खुद भी खाइए, तो माइक्रो न्यूट्रिशन मिलेगा, आपके घर पे ही समाधान है।
माझं नाव वैजनाथ सुदामराव टेकाळे. मी परतूर तालुका, डिस्ट्रिक्ट जालना. माझं होलसेलचं शॉप आहे परतूरमध्ये आणि मी गेले 12 वर्षापासून इथं ह्या कृषी प्रदर्शनमध्ये येतो. तर खूप नवीन नवीन कंपन्या इथं पाहायला मिळतात आणि खूप काही घ्यासारखं आहे या कृषी प्रदर्शनमधून. तर माझं जवळपास एक होलसेल शॉप आहे. त्या होलसेल शॉपमध्ये जवळपास 400 दुकानदाराचा सहभाग आहे आणि इथून बरंचसं काही डीलरशिप मिळतात की तिकडं आपल्या डीलरशिप घेऊन आणि इतर लोकांना आपण मटेरियल देऊ शकतो. तर खूप काही इथं घ्यासारखं आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त ह्या कृषी महोत्सव, जागतिक कृषी महोत्सवामध्ये यावा आणि याच्यामध्ये सहभागी होऊन खूप मोठं आपलं जे समस्या आहेत त्या दूर करून घ्यावा, सहभागी व्हावं, म्हणजे जेणेकरून की महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील बी खूप मोठं काम कंपन्याचं नाव लौकिक होईल.
कंपन्यांनी पण
असं कंपन्यांना अशी एक विनंती करतो मी की थोडंसं याच्यामध्ये सहभाग घ्यावा.
नमस्कार, मी अनिरुद्ध कातारे, परतूर, जिल्हा जालना येथून आलेलो आहे. मी एक शेतकरी आहे आणि माझं कृषी सेवा केंद्र पण आहे. मी या एक्झिबिशनला नियमित येत असतो. खूप चांगल्या प्रकारे इथं माहिती मिळते आणि बरेच कंपन्या आहेत, जसं ही जय किसान आहे आपल्या पाठीमागं बघा. मागच्या वेळी आम्ही इथं आलो होतो, जय किसानचे काही प्रोडक्ट इथं आम्ही बघितले आणि खूप छान वाटले. तसं इकडे बाजूला ग्रीन प्लस आहे, अशा बऱ्याच कंपन्याचे मग आम्ही ते शेतकऱ्याला दिले तर चांगले रिझल्ट आले आणि मग तेव्हापासून बरेच शेतकरी येतात. आणि हे स्वामी समर्थ मार्गाच्या वतीनं आयोजित केलेलं असल्यामुळं शेतकऱ्यांचा खूप विश्वास असतो इथं. म्हणून ज्या काही कंपन्या इथं येतात, आता आम्ही फर्टिलायझर विक्रेता असल्यामुळे माझ्या बाजूला आहेत आमचे डीलर आहेत अंबिका फर्टिलायझरचे, मोठं होलसेल आहे त्यांचं, तर त्यांनी सुद्धा बऱ्याच कंपन्या इथं स्टॉल लावले म्हणून त्यांचा माल सेल केला आणि रिझल्ट खूप खूप आले शेतकऱ्यांना आणि शेतकरी सुद्धा खूप समाधानी आहेत. जवळपास आमच्या परतूरमधून आता आम्ही 100 गावातून बरेच शेतकरी इथं आणत असतो. कृषी विभागाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सहल आणत असतो तिथं, तर शेतकऱ्यांना प्रत्यक्ष इथं दाखवतो आणि खूप चांगलं मग शेतकरी आम्हाला भेट देतात.
आज माझा महिन्याचा 40 लाख प्लस आहे, पण तरी मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. मी कधी मोदींना मी 3 वेळा भेटलोय, पण असं कधी आव आणून किंवा असं जाऊन कधी नाही. मला माझा शेतकरी पुढे न्यायचा आहे आणि ह्याच्यासाठी स्वयंरोजगाराचं जे आपलं काम आहे, माझ्याकडून कधीही तुम्ही फोन करा, त्या फोनला कधी काही उत्तर नाही भेटणार, कारण कार्यक्रमात वगैरे असेल तर नक्की संध्याकाळी मी कॉलबॅक करत असतो. आणि मेसेजवर लोकांना प्रमोट करण्यासाठी, आपल्या तरुण उद्योजकांना, शेतकऱ्याच्या मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.